सर्व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर सर्व ज्या काही माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहीण योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तर तुमच्या बँक खात्यामध्ये आता जवळपास किती तारखेला पैसे येणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे किती येणार आहे त्या संदर्भात जाहीर निर्णय करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे तर त्यामधून फक्त खऱ्याच लाडक्या बहिणींना अजितदादा पवार या साहेबांनी सांगितलेलं आहे की आता फक्त खऱ्याच लाडक्या बहिणींना जानेवारी, फेब्रुवारी आणि इथून समोरचे हप्ते दिले जाणार आहेत खऱ्या लाडक्या बहिणींना. आणि ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्ममध्ये या ठिकाणी चुकीची माहिती दिली व शासनाची फसवणूक केली अशा बहिणींचा फॉर्म यामध्ये रद्द केला जाणार आहे आणि त्यांच्याकडनं 9000 रुपये वसूल केले जाणार आहे. आता त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत तर या संदर्भात संपूर्ण याद्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर कोणत्या बहिणींना पैसे दिले जाणार आहे जानेवारीचे आणि किती तारखेला दिले जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तारखेला कधीपर्यंत तुम्हाला पैसे भेटतील बहिणींनो, आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाकडनं कोणत्या बहिणींकडनं पैसे वसूल केले जाणार आहे, सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओच्या आत सांगणार आहे की अजितदादा पवार साहेबांनी काय माहिती दिलेली आहे म्हणून. तर बघा, तारीख पण सांगणार आहे, वेळ पण सांगणार आहे आणि दिवस पण सांगणार आहे की कोणत्या दिवशी किती वाजता तुमच्या खात्यात किती पैसे जमा होणार आहेत म्हणून. तर सर्व बहिणींना या ठिकाणी सर्वांच्या बँक खात्यामध्ये 5000 रुपये जमा होणार आहेत, प्लस तुम्हाला बोनस दिला जाणार आहे. आता कोणाकोणाला बोनस भेटेल, काय भेटेल, सर्व काही डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. लाडक्या बहिणी संदर्भात सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असते. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, जे काही माहिती समोर आलेली आहे अगोदर लक्षात घ्या की जी काही माहिती समोर आलेली ती ओरिजिनल माहिती आहे. याच्यामध्ये जी काही माहिती मी तुम्हाला देणार आहे ती ओरिजिनल आणि ऑफिशियल माहिती आहे. तर अजितदादाजी पवार यांनी सांगितलेलं आहे ते लाडक्या बहिणींचे या ठिकाणी भाऊ आहेत अजितदादा आणि ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे सोबतच उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत. तर त्यांनीच हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनीच माहिती दिलेली आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खऱ्या त्यांच्याच बँक खात्यामध्ये जानेवारी आणि इथून समोरचे हप्ते जमा केले जाणार आहेत. ज्या बहिणींनी या ठिकाणी चुकीची माहिती देऊन या ठिकाणी सरकारची फसवणूक केलेली आहे अशा बहिणींकडनं पैसेसुद्धा वसूल केले जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे किती वसूल केले जाणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या आत मी पुढं सांगणार आहे. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे जो काही याच्यामध्ये मुद्दा आहे त्यांनी हे सुद्धा क्लिअर केलेला आहे की ज्यावेळेस योजना सुरू झाली तर त्यावेळेस या ठिकाणी शासनाकडे वेळ कमी होता, त्या कारणामुळं त्यांनी फॉर्मची चांगल्या पद्धतीने छाननी केली नाही, सर्व बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्टली पैसे पाठवत गेले. मात्र आता शासनाकडे वेळ होता आणि शासनाने या गोष्टींमुळेच या ठिकाणी फॉर्मची चांगल्या पद्धतीने छाननी केली. त्या दरम्यान अशा अनेक गोष्टी घडून आल्यात की बहिणींनीच भाऊंची फसवणूक केली, त्यामुळे खऱ्या बहिणींनाच आता जानेवारीचा हप्ता मिळणार आहेत. तर ही बातमी 25 जानेवारीची आहे. तर सगळ्या बहिणींना सांगतो डिटेलमध्ये. आता बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे किती हप्ते मिळालेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कधी मिळालेले आहेत, सगळं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सगळ्यांनी कमेंट करा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून फॉर्म भरलेला आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले, आणि जर नसतील मिळालेले तर कमेंटमध्ये सांगा फॉर्म अप्रुव्हल आहे किंवा नाही, ते सगळं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या 10 जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप तात्काळ सुरू करण्यात आलेली आहे. जिल्ह्यानुसार पैशांची वाटप याद्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात आलेले सर्व काही मी तुम्हाला आता पुढं सांगतो. तर बघा, जे काही आपले प्रमुख जिल्हे आहेत, आता समजा नाशिक जिल्हा आहे तर नाशिक विभाग आहे, ठीक आहे. नाशिकमध्ये कुठला कुठला जिल्हा आहे तो नाशिक आहे, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्हा आहे, त्यालाच पूर्वीचं नाव होतं अहमदनगर, त्याला अहिल्यानगरसुद्धा म्हटलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथंसुद्धा पैसे पाठवले जाणार आहे. आणि नाशिक स्वतः म्हणजे नाशिकमध्ये पण. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जो काही नवीन या ठिकाणी जिल्हा आहे तर तो कुठला जिल्हा आहे, समजा पुणे, त्याच्यानंतर अमरावती झालं, त्याच्यानंतर यवतमाळ झालं, तर त्याच्यानंतर ठाणे झालं. तर असे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये तात्काळ पैसे पाठवण्यात आलेले आहेत जलद आणि फक्त खऱ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये. आता महत्त्वाची जी काही माहिती आहे तर कधीपर्यंत पैसे पाठवले जाणार आहे, तर 26 तारखेला या ठिकाणी 26 जानेवारी म्हणजे रिपब्लिक डे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी आहे रविवार. आता भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर पैसे कधीपर्यंत येणार आहेत, तर बघा 26 जानेवारीला तुमच्या बँक खात्यात पैसे पाठवतील, परंतु ते पैसे बरोबर 27 जानेवारीला सोमवारी तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहेत आणि बरोबर या ठिकाणी ते पैसे जमा होतील 9 वाजता. तर बरोबर 9 वाजता सोमवारी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि 26 तारखेला ते वरून पाठवतील आणि 27ला ते खात्यात डिपॉझिट होणार आहे. खऱ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये, शासनाची फसवणूक करणाऱ्या बहिणींच्या खात्यामध्ये नव्हे. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला कसं लक्षात घ्यायचं की कोणत्या बहिणींनी, बघा अगोदर तुम्हाला पैसे मिळालेले आहेत आणि तुमचा फॉर्म योग्य असेल तर आता जानेवारीचा सुद्धा हप्ता तुम्हाला कंटिन्यू जानेवारी आणि त्याच्या पुढचे हप्ते मिळतील. आणि ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे आणि ज्यांनी या ठिकाणी नियम तोडून फॉर्म भरलेला आहे त्यांचा फॉर्म ऑटोमॅटिकली डिलीट होऊन जाईल, म्हणजे तो रद्द होईल, म्हणजे तुमचा लाभ तिथून थांबल. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता किती पैसे भेटतील, आता भरपूर अशा बहिणी आहे की त्यांना अगोदरचे 1500-1500 रुपये मिळालेले नाही आहे. मग महत्त्वाचं म्हणजे त्यांची जेवढी पण बाकी आहे ते तुमची या ठिकाणी 1500 असो, 3000 असो किंवा 5000 असो किंवा 10,000, जेवढी तुमची बाकी आहे तेवढी तुमच्या खात्यामध्ये डायरेक्टली जमा होणार आहे. त्यामुळं तुम्हाला टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही आहे. पैसे सगळ्यांना भेटतील, योग्य फॉर्म असेल खऱ्या बहिणींना, माझ्या माता माय मावल्या सगळ्यांना लक्षात घ्या की पैसे सगळ्यांना भेटतील, एकाही बहिणीचा फॉर्म रद्द होणार नाही आहे. जर तुमचा फॉर्म योग्य असेल तर, चुकीचा असेल तर तो होईल. सगळ्यांना पैसे भेटतील, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. 1-2 दिवस लेट झाले तरी पैसे तुम्हाला भेटणार आहे. आता समजा काहींना या ठिकाणी पैसे जर या ठिकाणी आले नाही सोमवारी, तर काहींना मंगळवारी येणार आहेत, कारण तो सर्व्हरचा प्रॉब्लेम ना, तो टप्प्याटप्प्याने पैसे येत असतात. तर यामध्ये 7वा हप्ता तुमच्या बँक खात्यात 27 तारखेला जमा होणार आहे, सोमवारी ठीक 9 वाजता. यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. तुम्हाला किती हप्ते मिळाले, त्याच्यानंतर कधी मिळाले हे कमेंटमध्ये सांगा, किती पैसे बाकी आहे कमेंटमध्ये सांगा, फॉर्म अप्रुव्हल आहे तरी पैसे मिळाले किंवा नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, काही अडचण असेल तरी कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.